राज्यात विधानसभा निवडणुकीत ज्या योजनेमुळे महायुती सरकार बहुमतानं सत्तेत आलं, त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल सुरुवातीपासूनच अनेक वाद सातत्याने पाहायला मिळाले आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत वादांची मालिका चालू असतानाच आता अजून एक धक्कादायक माहिती समोर आली आणि ती माहिती स्वतः सरकारमधल्या मंत्र्यांनीच जाहीररित्या सांगितलेली आहे. राज्यातील केवळ महिलांसाठी असलेल्या या लाडकी बहीण योजनेचा लाभ पुरुषही घेत आहेत आणि त्या पुरुषांच्या खात्यात या लाडकी बहीण योजनेची रक्कम दर महिन्याच्या महिन्याला जमा होत होती. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महिलांसाठी असलेल्या योजनांचा लाभ पुरुषांनी घेणं हे धक्कादायक आहे, पण सरकारच्या छाननीतून या योजनेची इतरही काही गंभीर त्रुटी समोर आल्या आहेत. राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत सोशल मीडियावर तशी जाहीर कबुली सुद्धा दिली आहे. सरकारच्या असंही लक्षात आलंय की काही लोक एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत, तसंच काही कुटुंबांमध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी पाहायला मिळत आहेत, तर काही ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून पुरुषांनी अर्ज केले आहेत. लाडकी बहीण योजनेचे हे असे सगळे अपात्र लाभार्थी ज्यांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हा लाभ मिळत आहे, त्यांची जी संख्या आहे ती थोडी थोडकी नाहीये, कारण सव्वीस लाख पैकी चौदा हजार हे पुरुष आहेत. आता सरकारनं या अपात्र लाभार्थ्यांना मिळणारी रक्कम तुर्तास स्थगित केली असली तरीही पात्र नसताना सुद्धा या लोकांना सरकारी तिजोरीतून दिल्या गेलेल्या पैशांची जबाबदारी नेमकी कोणाची? ज्यांनी स्वतःची खोटी माहिती देऊन योजनेचा लाभ घेतला त्यांची, की दिलेल्या माहितीची योग्य पडताळणी न करणाऱ्या सरकारी यंत्रणेची? हाही प्रश्न उपस्थित होत आहे. पण त्याही पेक्षा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या अपात्रांना आतापर्यंत जेवढे पैसे गेले ते पैसे त्यांच्याकडून परत कसे मिळवायचे? निवडणुकीच्या वेळी सांगितलं की ही योजना राज्यातील गरीब महिलांना मदत व्हावी म्हणून केली आहे, पण काही पुरुषांनी या योजनेचा फायदा घेतल्याचं समजतं आहे. त्यामुळं आता या योजनेचा लाभ घेतलेल्या त्या चौदा हजार पुरुषांकडून लाभाची रक्कम महायुती सरकार परत कशी मिळवणार हा सुद्धा एक प्रश्नच आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.